संतोष मळविकर, नागेश चौगुलेसह 11 जणांची निर्दोष मुक्तता. चंदगड येथे नगरपंचायत व्हावी, दौलत कारखाना सुरू हवा व शेतकऱ्यांना FRP मिळावी यासाठी तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासमोर घोषणा देऊन केलेल्या आंदोलनातील ॲडव्होकेट संतोष मळविकर, नागेश चौगुले यांच्यासह 11 आरोपींची मंगळवारी गडहिंग्लज न्यायालयाचे न्यायाधीश देशमुख यांनी पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. मार्च 2018 मध्ये मंत्री पाटील यांचा चंदगडमध्ये दौरा होता. आमसभा, चंदगड नगरपंचायत, दौलत साखर कारखाना, पोलीस पाटील भरती अशा प्रश्नावर वेळोवेळी आंदोलने झाली होती. चंद्रकांत दादांची सभा सुरू असताना मळविकर यांनी चंदगड नगरपंचायत झालीच पाहिजे, गावडे यांनी दौलत साखर कारखाना चालू झालाच पाहिजे व नागेश चौगुले, पिनू पाटील, भारत गावडे, पुंडलिक पाटील, राज सुभेदार, कल्लाप्पा नेवगिरे, प्रताप डसके, सत्वशील पाटील, निलेश पाटील यांनी शेतकऱ्यांना FRP दिलीच पाहिजे यासाठी भर सभेत गोंधळ घातल्याने चंदगड पोलिसांनी सर्वांना अटक केली. यावेळी पोलिसांशी त्यांची बाचाबाची झाली. सरकारी कामात अडथळा आणला अशा प्रकारचा गुन्हा त्यांच्यावर नोंद झाला होता. गेली 7 वर्षे हा खटला गडहिंग्लज न्यायालयामध्ये सुरू होता. आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट राजेंद्र कोले, अनिल बामणे व विठोबा जाधव यांनी युक्तिवाद केला. जिल्हा सत्र व दिवाणी न्यायाधीश देशमुख यांनी आरोपींच्या वतीचा युक्तिवाद ग्राह्य मानून सबळ पुराव्याअभावी सर्वांची यांची निर्दोष मुक्तता केली. चंदगड तालुक्याच्या हितासाठी आम्ही आंदोलन केले होते, मात्र खोट्या नाहक गुन्ह्यात आम्हाला अडकवले गेले. भलेही 7 वर्षे आम्ही न्यायालयाच्या पायऱ्या चढलो तरी चंदगडची नगरपंचायत झाली, दौलत साखर कारखाना चालू झाला व शेतकऱ्यांना FRP मिळाली. यामुळे आम्ही घेतलेले सर्व प्रश्न मार्गी लागले याचे समाधान असल्याचे मळविकर यांनी सांगितले.
केला नसताना सुद्धा आम्हा 11 जणांवरती हा गुन्हा दाखल झाला आणि फक्त ते राजकीय हेतुपुटे झालं. या गोष्टीचं फार दुर्दैव वाटतं. आजही आपल्या देशा
सांगेन की शेवटी सत्यमेव जयते, कारण आज न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिलेला आहे आणि या आंदोलनात जसं पुंडलिक पाटलांनी म्हटलं की युवकांनी आपल्यावरती गुन्हे नोंद होतील याची खबरदारी घ्यावी, तर खरोखरच की युवकांनी आंदोलन करत असताना प्रशासकीय संस्थेच्या विरोधात 353 सारखे गुन्हे दाखल झाल्यास त्यांना भरती प्रक्रियेमध्ये ही अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे युवकांनी सावधान राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या केसेस आज आमच्या वकील मित्रांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. त्यामुळे वकील मित्रांचा आम्ही मनापासून आभार व न्यायदेवतेचा पण आभार आहे.
आंदोलन होतं, त्यामध्ये नगरपंचायती झाली आणि दौलतही चालू झाला. पण आम्ही कित्येक वर्ष म्हणजे कोर्टाच्या पायऱ्या झिजवत आहोत, पण यातून आज आमची निर्दोष मुक्तता झाली.
मी एवढंच सांगतो की सत्यमेव जयते, न्याय चांगला भेटला आम्हाला.
मी कल्लापन वगैरे ना कुठेतरी न्यायदेवता ही जिवंत आहे या भावनेप्रमाणे आमचे वकील यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे त्याच्यातून निर्दोष मुक्तता केली आणि
सामाजिक प्रश्नाबाबत झालेल्या आंदोलनातून संबंधित आरोपींच्यावर 353 प्रमाणे जो गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याची कामी आज मेहरबान कोर्टाने निकाल दिला आणि सर्व आरोपींची सबळ पुराव्याच्या अभावी निर्दोष मुक्तता केली. तरी
आमचे मित्र ॲडव्होकेट राजेंद्र कोले, त्याचबरोबर ॲडव्होकेट अनिल बामणे आणि विठोबा जाधव, ॲडव्होकेट विठोबा जाधव यांनी अतिशय चांगल्यारीत्या युक्तिवाद करून आम्हाला निर्दोष करण्यात खूप मोठी मोलाची भूमिका बजावली. त्याबद्दल आम्ही सगळे जे आमचे मित्रमंडळी आहेत ते त्यांचे ऋणी आहोत. आणि चंदगडला नगरपंचायत झालीच पाहिजे, दौलत कारखाना चालू झालाच पाहिजे व FRP मिळालीच पाहिजे, यासाठी चंदगड तालुक्यातले जे सगळे तरुण होते त्यांनी मोठं आंदोलन 2018 साली पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे जेव्हा चंदगडला आले होते त्यावेळेस आंदोलन केलं होतं आणि त्या दिवसापासून त्यावेळेस त्यांच्यावरती 353चा गुन्हा दाखल झाला होता. 353चा गुन्हा दाखल झाल्यानंतर तेव्हापासून आजपर्यंत गडहिंग्लज कोर्टामध्ये त्यांच्या तारीख पे तारीख सगळ्या चालू होत्या. आज न्यायदेवतेनं सबळ पुराव्याबाबत जेव्हा त्यांची सुटका केली तेव्हा जे आंदोलनकर्ते जे होते त्यांनी आपल्या काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्या प्रतिक्रिया आपल्याला ऐकायच्या आहेत. काय सांगू शकाल आपण?
नमस्कार, मी पिनू पाटील. चंदगडमध्ये काम करत असताना आम्ही कित्येक आंदोलनं केली, पण यामध्ये काही आंदोलनांमध्ये पोलिसांनी म्हणा किंवा अजून काही लोकांनी आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले. आज खरोखर समाधान या एका गोष्टीचं वाटतंय की गेली 7 वर्ष आम्ही माझे सर्व सहकारी मित्र ॲडव्होकेट मळवीकर, विष्णू गावडे साहेब आणि सगळेच मित्रमंडळी आज आम्ही 7 वर्ष या ठिकाणी या कोर्टाच्या तारखा आम्ही हे करत आहोत. पण आज संविधानाचा विजय झालेला आहे. आमचे ॲडव्होकेट जाधव साहेब, कोले वकील आणि अन्य त्यांच्या सहकाऱ्यांनी ज्या ठिकाणी आज आर्ग्युमेंट मांडून या ठिकाणी आम्हाला निर्दोष मुक्तता केली, त्यामुळे खरोखर मी न्यायदेवतेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझ्या या सर्व सहकारी मित्रांना सुद्धा सांगतो की इथून पुढचे हे लढे आज न्यायानं जसा आमचा विजय झालेला आहे, इथून पुढच्याही लढ्यांमध्ये आम्हाला अशा प्रकारचे यश प्राप्त होईल आणि आपण कुठेही खंबीर रित्या उभे राहू चंदगडकरांच्या साठी, असे आश्वासन या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी नागेश चौगुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण.
गेल्या 10 वर्षापासून आपण आंदोलनं करतोय आणि बरेच आमच्यावरती गुन्हे दाखल आहेत. पण गेल्या 2018 साली नगरपंचायत व्हावी, दौलत कारखाना सुरू व्हावा यासाठी या आम्ही सर्व मावळ्यांनी आंदोलन केलं आणि गेले 2018पासून ते 2025पर्यंत आता या न्याय कोर्टामध्ये आम्ही फेऱ्या मारतोय. खरं तर न्याय मिळतो, आपण प्रामाणिकपणे आणि सच्च्या मनाने जर काम केलं तर न्याय हा मिळत असतो. आणि न्यायदेवता ही आपली खूप न्यायदेवता ही खूप आपली म्हणजे ज्याचा आपण एक विचार करतो की एखाद्यानं प्रामाणिक काम केलं असेल, समाजाच्या हितासाठी काम केलं असेल. आम्ही कधीही स्वतःसाठी काम केलं नाही, समाजासाठी कुठलं तरी एखाद्या समाजाच्या आंदोलनामध्ये आम्ही भाग घेऊन काम केलेलं आहे. आणि या भाग घेऊन काम करत असताना हे असे गुन्हे भरपूर झालेले आहेत आणि या गुन्ह्यातून आज आमची सुटका झालेली आहे. आणि खरोखर यापुढेही चांगल्या कामासाठी असे गुन्हे दाखल झाले तर आम्ही डगमगणार नाही आणि इथून पुढे आम्ही सर्वजण परत समाजासाठी काम करण्यासाठी मोकळे झालो आहोत.
आपल्या समाजासाठी आपण वेगवेगळे आंदोलन करत असतो. एव्हीचं आंदोलन असेल, ऊस प्रश्न असेल, इतर सामाजिक आंदोलन आम्ही सर्व आमचे जे आंदोलक आहेत ते करत असतो. तो त्याचाच एक प्रकार चंदगडमध्ये FRP देणे होतं, नगरपंचायतचा मुद्दा होता. अशा वेळेला माननीय श्री पालकमंत्री चंद्रकांत दादा यांना आम्ही एक निवेदन दिलं होतं. त्याच्यानंतर जे प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनाला असताना त्यांना आम्ही फक्त FRP संदर्भात आणि नगरपंचायत विचारलं असता त्यांचा इगो हर्ट झाला आणि त्यांनी आमच्यावर गुन्हा नोंद केला. तरीसुद्धा आम्ही हटलो नाही. 4 वर्ष ही लढाई केली. या लढाईत आम्ही आमच्या वकील मित्रांनी चांगलं सहकार्य केलं. आम्ही सर्व 4-5 वर्ष ह्या केसेससाठी आलो. ह्या केसेस आम्ही निर्दोष झालेलो आहे. पुढील सामाजिक कार्य करण्यासाठी आम्ही कायद्याच्या कसोटीत लोकांसाठी सदैव राहीन, एवढं त्या ठिकाणी मी सांगतो.
नमस्ते, मी पुंडलिक पाटील गोंजुर्डी. मी या केसेसमधला 11 नंबरचा आरोपी आणि मला खरोखर या केसमध्ये खरोखर लोकशाही काय असते आणि आपली न्यायव्यवस्था काय असते याची पुरेपूर मला जाणीव झाली. याचं कारण असं, मी तालुक्यातील तसेच या महाराष्ट्रातील सर्व नवतरुणांना एक आवाहन करतो की कोणत्याही प्रकारचं आंदोलन करत असताना त्याच्या केसेस तुमच्या नावावर दाखल होऊ नयेत याची खबरदारी घेणं गरजेचं आहे. कारण सदरचा गुन्हा केला नसताना सुद्धा आम्हा 11 जणांवरती हा गुन्हा दाखल झाला आणि फक्त ते राजकीय हेतुपुटे झालं. या गोष्टीचं फार दुर्दैव वाटतं. आजही आपल्या देशामध्ये आंदोलन करत असताना, समाजासाठी आंदोलन करत असताना जर चुकीच्या पद्धतीनं गुन्हे दाखल होऊन जर या समाजाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव कुठलंही मोठं नाही असं मी समजतो. आणि आज न्यायदेवतेनं आपल्याला या गेल्या 2018 पासून 2024 पर्यंत जी केस आम्ही लढलो त्याच्यामध्ये न्यायदेवतांना आम्हाला न्याय दिला, त्यामुळे त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी भारत गावडे. गेली कित्येक वर्ष आंदोलनाच्या माध्यमातून समाजामध्ये वावरत असतो. तर या आंदोलनाच्या बाबतीत एवढंच सांगेन की शेवटी सत्यमेव जयते, कारण आज न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिलेला आहे आणि या आंदोलनात जसं पुंडलिक पाटलांनी म्हटले की युवकांनी आपल्यावरती गुन्हे नोंद होतील याची खबरदारी घ्यावी, तर खरोखरच की युवकांनी आंदोलन करत असताना प्रशासकीय संस्थेच्या विरोधात 353 सारखे गुन्हे दाखल झाल्यास त्यांना भरती प्रक्रियेमध्ये ही अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे युवकांनी सावधान राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी प्रताप डसके. सतत आम्ही आंदोलन करत असतेवेळी काही राजकीय आकसापोटी ज्या आमच्यावरती आंदोलनाच्या वेळी झालेल्या केसेस आहेत त्या केसेस आज आमच्या वकील मित्रांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. त्यामुळे वकील मित्रांचा आम्ही मनापासून आभार व न्यायदेवतेचा पण आभार आहे.
नमस्कार, मी राज सुभेदार, मनसे तालुका अध्यक्ष, चंदगड. प्रत्येक वेळी आम्ही कुठं ना कुठं आंदोलनामध्ये असतोच. खूप आंदोलनं केलेत. हे एक आंदोलन आमच्यासाठी खूप मोठं आंदोलन होतं. त्यामध्ये नगरपंचायती झाली आणि दौलतही चालू झाला. पण आम्ही कित्येक वर्ष म्हणजे कोर्टाच्या पायऱ्या झिजवत आहोत, पण यातून आज आमची निर्दोष मुक्तता झाली. त्यासाठी आम्ही वकिलांचे पण आणि न्यायदेवतेचे पण आभारी आहोत.
नमस्कार. जय महाराष्ट्र. मी शत्रुशील पाटील. मी एवढंच सांगतो की सत्यमेव जयते, न्याय चांगला भेटला आम्हाला.
मी कल्लापन वगैरे, शिवसेना तालुका प्रमुख शिंदे गट. आम्ही आमचे मित्र, सर्व मित्र आणि आम्ही 2018 साली चंदगड प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनासाठी ज्यावेळी चंद्रकांतदादा पाटील आले होते त्यावेळी आम्ही दौलत शुगर फॅक्टरी चालू झाली पाहिजे आणि चंदगड नगरपंचायत ही झालीच पाहिजे यासाठी आंदोलन केलं होतं. काही राजकीय आकाशापोटी आमच्यावर सर्वांच्यावर 353 कलम लावून आम्हाला गुन्हा नोंद केला होता. पण कुठेतरी न्यायदेवता ही जिवंत आहे या भावनेप्रमाणे आमचे वकील यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे त्याच्यातून निर्दोष मुक्तता केली आणि त्यामुळे आम्ही न्यायदेवतेचे पण आम्ही सर्वांचे आभारी आहे.
आजच्या या केससाठी खास करून आमचे मित्र ॲडव्होकेट राजेंद्र.